हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
सर, काल तुम्ही लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे आज गरमीमध्ये खूपच वाढ झालेली आहे. आता बरेच शेतकरी मला विचारत होते की पुढील अपडेट काय राहणार, म्हणजे तुम्ही तुमच्या लाईव्हच्या माध्यमातून सांगितलं की पुढील 21, 22 आणि 23 तारखेला बऱ्याच भागात पाऊस राहण्याची शक्यता आहे आणि 23 तारखेला सर्व भागात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर सर, ते कोणकोणते भाग आहे आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही एक सविस्तर अपडेट द्यावी सर.
नक्कीच. 19 जुलैचं वातावरण रखरखीत झालेलं पाहिलं आणि शेतकऱ्यांनी धीर सोडला होता.
हो.
पण डायरेक्टली त्यांना काय सांगितलं कालच्या व्हिडिओमध्ये की डायरेक्ट या 2 दिवसातच तुम्हाला 48 तासामध्येच पाऊस होणार आहे.
हो हो.
तर आज त्याची परिस्थिती म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये प्रचंड ढगाळलेली परिस्थिती आपल्याला प्रत्येक तालुक्यामध्ये पाहायला मिळते आणि छत्रपती संभाजीनगरच्या सुद्धा वैजापूर असेल, गंगापूर असेल, सिल्लोड असेल या भागामध्ये पश्चिम साईडनं ढगांची प्रचंड गर्दी निघायला सुरुवात झालेली आहे.
बरोबर आहे. हो हो हो.
अहिल्यादेवीनगर परिसरात सुद्धा <coughs> ही परिस्थिती पाहायला मिळते आहे. पण आजच पुण्यामध्ये, सांगलीमध्ये, सोलापूरमध्ये, त्यानंतर पंढरपूरमध्ये सुद्धा त्याचबरोबर रात्री किंवा मध्यरात्रीपर्यंत आजच्या 20 जुलैला हा पाऊस ॲक्टिव्ह होऊन जाईल 21 तारखेच्या.
हो.
तर मराठवाड्याच्या बीडपर्यंत, गेवराईपर्यंत मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता संध्याकाळी 11 वाजेच्या आसपास ही ॲक्टिव्ह होणार आहे.
हां हां.
पण आजच्या तारखेबद्दल जास्त मी फोकस का करत नाही की आजची ही तारीख सुरुवात करणार आहे अहिल्यादेवीनगर परिसराला आणि दक्षिण महाराष्ट्राला.
हो. बरोबर आहे.
मराठवाड्याला उद्याच लातूर जिल्ह्यामध्ये 21 जुलैच्या संध्याकाळपर्यंत, संध्याकाळ का म्हणतोय कारण की सिस्टम उष्णतेची आहे आणि हे गोष्टी व्हायला रात्रीचा वेळ लागू शकतो.
हं. हो.
त्यामुळे या वातावरणाचे जे काही लेयर्स आहे त्या लेयर्स तयार होण्यासाठी अजूनही 24 तास बाकी आहेत. इथे 24 तासामध्ये सिस्टम पूर्णपणे वातावरणाचं सक्रिय होऊन जाईल आणि महाराष्ट्रातल्या मराठवाड्याबरोबरच पश्चिम महाराष्ट्र, संभाजीनगर, नाशिक, निफाड परिसर, मालेगावपर्यंत ह्या पावसाची मजल आहे.
हां हां.
यदा कदाचित वातावरणामध्ये याच्यापेक्षाही दुपटीने बदल झाला तो हिंगोली, वाशिम, चंद्रपूर, हिंगणघाट, गोंदिया, वर्धा, नागपूरपर्यंत मजल मारू शकतो. यामध्ये यवतमाळ, नांदेडचा समावेश तर नक्की आहे.
हो.
परभणीबरोबरच लातूर, नांदेडची जी काही प्रतीक्षा आहे पावसाची ही 21 तारखेच्या संध्याकाळपर्यंत पूर्ण होऊन जाईल. आता राहिला विषय 22 जुलैचा.
हो.
22 जुलै ही सर्वाधिक मोठी आणि पावसाच्या बाबतीत सक्रिय असणारी तारीख मानली जाणार आहे, कारण की ही तारीख जी आहे ती उत्तर महाराष्ट्राकडे प्रस्थान करणार आहे. म्हणजे 22 जुलैच्या रडारवरती आपण जर पाहिलं तर अकोला सुद्धा येतो आहे. भागव्याप्तीच्या बाबतीत सगळीकडे मध्यम हलका जरी असला तरी मात्र ह्या पावसाने शेतकरी सुखावणार आहे. आणि उद्याची जी काही 21 सांगतोय ही निश्चित स्वरूपामध्ये मालेगाव असेल, निफाड असेल, हलका किंवा मध्यम का होईना पाऊस, पिकांना जी काही करपण्याचं पद्धत चालू आहे या पावसाने तो दिलासा मिळणार आहे.
बरोबर.
मग याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगरचे सर्व तालुके येतात, अहिल्यानगरचे सुद्धा सर्व तालुके येतात, सोलापूर, सांगली, साताराचे तर सर्व तालुके याच्यामध्ये चांगल्या पावसाच्या रडारवरती आहे.
हां हां.
बीडसह हा पाऊस अनेक भागांमध्ये मराठवाड्याच्या दस्तक देतोय, पश्चिम महाराष्ट्राच्या सर्व भागांमध्ये दस्तक देतोय या 2 दिवसामध्ये.
आणि विशेषतः अकोला, अमरावती आणि चंद्रपूरसुद्धा लवकरच ह्या 2 दिवसामध्ये पूर्ण करेल. आणि सरळ सरळ सांगायचं म्हणलं तर ह्या भागामध्ये काही ना असमाधानकारक जरी पाऊस झाला, म्हणजे पंडवणीच झाला, तर हे पावसाचं जे सत्र आहे पावसाळ्यासारखं 23 जुलैपासून अजूनही दुप्पट ते तिप्पट व्याप्ती वाढणार आहे.
हां.
पण 21 जुलैपासूनच महाराष्ट्रामध्ये पावसाचं सत्र सुरू होणार आहे.
हो हो. आणि सर बरेचसे तज्ज्ञ सांगत होते की जुलैचा जो शेवटचा आठवडा आहे ते खूप पावसाळ राहणार आणि हे जे तारखा आहे 21, 22, 23 या तारखेमध्ये कोणीही पाऊस सांगितलेला नव्हता. आणि सर तुम्ही या तारखेमध्ये पाऊस सांगितला, आता याची व्याप्ती किती राहणार आणि किती हे पाऊस जोरदार राहणार याबद्दल एक अपडेट द्यावी सर.
व्याप्ती बरीचशी आहे, व्याप्तीचा विषय मी टाळतो यावेळेस आणि खूपच चांगली व्याप्ती आहे याच्यामध्ये. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी आता काय झालं माहिती आहे का, महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळेस 70% व्याप्ती सांगितली मराठवाड्यामध्ये आपण, तर मराठवाड्याची 70% व्याप्ती पूर्ण होऊन सुद्धा शेतकऱ्यांचे मॅसेज ऑलरेडी पडले नाही.
हां. हो हो.
त्यामुळे व्याप्तीचा विषय आपण तो टाळतोय, खंडाचा विषय आपण ह्यावर्षी टाळतोय. तुम्ही बघा जालन्यामधल्या बऱ्याचशा भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला होता, न्यूजमध्ये बातमी आली होती ती.
हो हो.
त्यानंतर सेलू मानवतच्या परिसरात देखील ती कंडिशन झाली होती. धारूर वडवणीपासून गेवराई पट्ट्यापर्यंत हा पाऊस गेला होता.
बरोबर आहे.
नांदूर फाट्याला सुद्धा पावसाचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचले होते.
हो.
पण इतक्या भागामध्ये फक्त 5 लोक असतील असं मला वाटलं नाहीये. करोडो लोकसंख्येचा हा भाग आहे, पण मॅसेजच्या बाबतीत बघितलं आपण तर पाऊस पडल्यानंतर शेतकरी गायब होतो, त्यामुळे व्याप्तीचा विषय सांगणार नाहीये. पावसाच्या तारखा देत राहील आणि पाऊस हा 2च दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये आपण दाखवून देऊयात.
बरोबर आहे. आणि सर तुम्हाला जुलैचा जो शेवटचा आठवडा आहे त्याच्याबद्दल काय वाटते, समजा पाऊस पडणार का जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये?
हा तर प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण की शेवटच्या आठवड्याबद्दल बऱ्याच जणांनी फोकस केला आहे. आपण सरळ सरळ सांगितलं की शेवटचा आठवडा लागेपर्यंतच पाऊस महाराष्ट्रामध्ये सक्रिय होऊन जाईल आणि जी 25 जुलैच्या पुढे पाऊस जास्त सांगितला तो 25 पर्यंतच चांगला पाऊस आहे, कदाचित तो 26 पर्यंतही जोरदार पडेल.
हां.
पण ह्या 4-5 दिवसाच्या पावसाने शेतकरी कंटाळून जाईल अशी परिस्थिती महाराष्ट्राची पुढच्या 2 दिवसातच तयार होणार आहे. आणि 26-27 नंतर पाऊस हा गारवा तयार होणार आहे महाराष्ट्रामध्ये. आता जी काही गरमी आहे या सातत्याने या 2-4 दिवसात पाऊस जर पडला तर थंडीचं रूपांतर होईल, वारे पुन्हा जोराने वाहतील आणि झडीसारखं बारीक थेंबाचं जे काही सत्र आहे या 26 पासून पुढे पाहायला मिळेल. 25च्या अगोदरच उद्या 21 जुलैपासूनच महाराष्ट्रातलं पावसाचं सत्र सुरू होते. आजची 20 जुलैसुद्धा पाऊस काही बंद नाहीये, ही दक्षिण महाराष्ट्रातल्या भागांना दिलासा देऊन सकाळपर्यंत जाईल.
हां हां हां. मग सर आता आपण जर ऑगस्टमध्ये जर पाहायला गेलो तर ऑगस्टमध्ये खंडित स्वरूपाचा ऑगस्ट राहणार की पावसाळी राहणार?
काय म्हणले दादा?
आपण जर ऑगस्ट महिन्याचा जर अंदाज पाहायला गेलो तर ऑगस्टमध्ये काही खंड राहणार की पावसाळी राहणार ऑगस्ट?
निश्चित ऑगस्टमध्ये खंड राहणारच आहे, तो रिपोर्ट ऑलरेडी काढला आहे आणि प्राईम मेंबरशिपला तो उद्याच आपण 21 तारखेला किंवा 22 तारखेला जाहीर करणार आहोत आपल्या वैयक्तिक चॅनलमध्ये.
हं. हो हो.
त्यामुळे खंडासंदर्भात जर बघायला झालं तर खंड हा ऑगस्ट महिन्यामध्ये दरवर्षी पडतोय, 12 दिवसाचा असेल 15 दिवसाचा असेल, पण तो काही भागांना त्यावेळेस खंड का जाणवतोय, कारण की पीक हे फुल अवस्थेमध्ये असतात.
बरोबर आहे.
पिकांचा जो काही शेवटचा स्टेज जो असतो माल भरणीचा असेल, कुठल्याही पद्धतीचा असू द्या, त्यावेळेस तो तडाखा जो बसतो तो खंडाच्या कालावधीमध्ये निश्चित स्वरूपात बसतोच आहे.
हो.
आणि त्याचा ऑगस्ट महिना जो आहे तो पिकांचं ॲव्हरेज काढण्याच्या बाबतीत हा तो ठरला जातोय. मग नियोजन कसं करायचं, काय करायचं हे प्राईम मेंबरशिपमध्ये ऑलरेडी आपण सांगत असतो. आणि निश्चित स्वरूपामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये खंड आहेच आणि तो कोणत्या तारखेला सक्रिय होईल हे देखील सांगण्याचा प्रयत्न आपण करूयात.
बरोबर.
पण तत्पूर्वी आता सध्या जी सुद्धा महाराष्ट्रातल्या काही 30 ते 40% भागांना खंडापेक्षाही किचकट परिस्थिती आहे. तो एकीकडे पाऊस मुसळधार बरसतोय. या किचकट कंडिशनसाठी हा जो काही अंदाज आहे आपला 22 जुलैपासून पावसाचा जो काही जोर आहे तो मराठवाड्याबरोबरच उत्तरी भागामध्ये वाढणार आहे. पण मराठवाड्याचे जे काही स्वप्न आहे, जे काही चित्र आहे हे येत्या 24 तासात नक्की पालटणार आहे. 21 जुलैची संध्याकाळ महाराष्ट्रातल्या मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रासह संभाजीनगरसह हा 50% भाग जो आहे हा या आजच्या संध्याकाळपासून तर पुढच्या संध्याकाळपर्यंत नक्कीच कव्हर अप होऊन जाईल.
हां, हां. आपण सर मागील 10 दिवसपासून पाहत आहात की विदर्भाच्या बऱ्याच भागामध्ये उघडीप आहे आणि बरेचसे शेतकरी चिंतेत आहे. तर सर तुम्ही त्या शेतकऱ्यांना एक दिलासा दिल्याबद्दल माझ्याकडून धन्यवाद सर.
नक्कीच धन्यवाद.